माझे नाव कलबुर्गे नेहा दत्तात्रय आहे आणि माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्रशाला कासार बालकुंदा आहे. आणि या शाळेत आम्हाला व्यावसायिक शिक्षण म्हणून हेल्थकेअर हा विषय शिकविला जातो. हेल्थकेअर म्हणजे काय? हेल्थकेअर म्हणजे आपल्या शरीर, आपला शरीर म्हणजे आरोग्य. आपल्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, वैयक्तिक स्वच्छता कशी राखायची, या सर्व माहि या सर्व विषयाची माहिती आम्हाला हेल्थकेअर घेतल्यानंतर समजले. आणि या विषयाची आमची मार्गदर्शिका शिंदे मॅडम आहेत. हे आम्हाला हेल्थकेअर हा विषय खूप चांगला शिकवतात आणि मी नववीपासून हेल्थकेअर हा विषय शिकत आहे. मग मला या हेल्थकेअर विषयामध्ये खूप अनुभव आला आहे. शरीराची स्वच्छता कशी राखायची हे सर्व मला हेल्थकेअरमध्ये आल्यानंतरच कळाले. आणि थेरीसोबतच आम्हाला प्रॅक्टिकलसुद्धा घेतले जातात. आणि आम्हाला एकदा आमच्या शा गावातील दवाखान्यामध्ये क्षेत्रभेटसुद्धा झाली होती. त्यात आम्हाला खूप माहिती भेटली. आणि त्या थेरी प्रॅक्टिकलमधील मी आज तुम्हाला तापमापीची प्र प्रॅ प्रात्यक्षिका सादर करणार आहे. तर Thermometer याचे दोन प्रकार आहेत. सर्वप्रथम आहे क्लिनिकल. क्लिनिकल Thermometer हे तोंडात, लहान बाळाच्या तोंडात घे ठेवून मोजले जाते आणि आपल्या शरीराचे सामान्य तापमान सदोतीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस आहे आणि अठ्ठ्याण्णव पॉईंट सहा अंश फॅरेनहाइट आहे. सेल्सिअसमधील तापमान हे क्लिनिकलमध्ये मोजले जाते आणि फॅ फॅरेनहाइटमधील तापमान हे डिजिटलमध्ये मोजले जाते. सर्वप्रथम Thermometer स्वच्छ करून घे घ्या घेणे. मी तुम्हाला आता Thermometer कसे वापरले जाते त्याची थोडक्यात माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम थर्मामीटरचे पुढचे टोक स्वच्छ करून घेणे आणि बाळाला शांत, रुग्णाला शांत स्थितीत बसवावे आणि त्याला तोंड बंद करण्यास सांगण्यापूर्वी जिभेखाली Thermometer ठेवावे. जर क्लिनिकल Thermometer असेल तर ते सेकंद ते काही मिनिट वेळ घेईल आणि डिजिटल असेल तर ते आपोआप आवाज देईल. त्यानंतर Thermometer तोंडातून काढून परिणाम पाहावे आणि हे सर्व वापरून झाल्यानंतर सावधगिरीमध्ये Thermometer हे लहान बाळांपासून दूर ठेवावे आणि सुरक्षित ठेवावे. तर इतकी होती माझ्याजवळील हे थर्मामीटरची माहिती. धन्यवाद.